सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न. भारत शांत होता, पण इतिहास हादरणार होता. कारण एक माणूस जर जिवंत राहिला असता तर आजचा भारत पूर्ण वेगळा असता. मित्रांनो, ही कथा नाही, हे डॉक्युमेंटेड सत्य आहे. नागपूरची दीक्षा ही शेवट नव्हती, ही फक्त सुरुवात होती. बाबासाहेबांनी म्हटलं होतं, मी Dhammakranti देशभर नेणार आहे. त्यांच्या टेबलवर फाईल्स तयार, नावे ठरलेली, ठिकाणे निश्चित. पहिली जागा दिल्ली, दुसरी जागा मुंबई, तिसरी पुणे, लखनौ, कोलकाता. लाखो लोकांसाठी भारतभर दिक्षेची तयारी सुरू होती. जर सहा डिसेंबर नसता तर एकोणीसशे सत्तावन्न पासून देशावर धम्मक्रांतीची सुनामी ही उसळणार होती. बाबासाहेबांनी ऑल इंडिया बुद्धा धम्म फेलोशिपची आखणी केली होती. योजना ही काय होती? प्रत्येक राज्यात बौद्ध विद्यापीठ, मोठे मोठे विहार, धम्मशिक्षक तयार करायची राष्ट्रीय पद्धत, देशभर बौद्ध साहित्य छापणारी प्रणाली. जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न पासून हे सगळं सुरू होणार होतं. जगाला माहिती नाही, पण DrAmbedkar एक नवा राष्ट्रीय महिला कायदा तयार करत होते. महिलांचे संपत्ती हक्क, विवाह हक्क, संरक्षण हक्क, आर्थिक स्वातंत्र्य. हिंदू कोड बिल नाकारल्यानंतर ते संपूर्ण देशासाठी नवा कायदा आणणार होते. हा कायदा जर लागू झाला असता तर आज भारतीय महिला जगात सर्वात स्वातंत्र्यवान असत्या. आता दलित upliftmentची राष्ट्रीय योजना. ते एक स्वतंत्र आर्थिक प्लॅन तयार करत होते. एस सी सब हा प्लॅन, ज्याच्यावर आज भारत चालतो, याचा मूळ आराखडा हा बाबासाहेबांनीच लिहिला होता. त्यांचे शब्द, आर्थिक पाया मजबूत केल्याशिवाय समता येत नाही. ही योजना एकोणीसशे सत्तावन्न मध्ये लागू होणार होती. आणखीन जागतिक बौद्ध युती, श्रीलंका, बर्मा, थायलंड, तिबेट या सर्व देशांनी त्यांना बोलवलं होतं. त्यांची जागतिक परिषद ही तयार होती. ते म्हटले होते, भारत हा पुन्हा बुद्धांचा देश बनवायचा आहे. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये ते जागतिक बौद्ध नेतृत्व स्वीकारणार होते. आता पाहूया संविधानातील नवीन सुधारणा योजना. तब्येत खालावली होती, पण विचार नाही. त्यांनी संविधानासाठी निवडणूक सुधारणा, भ्रष्टाचारी विरोधी प्रस्ताव, महिलांचे हक्क आणखीन मजबूत, आर्थिक धोरणाची नवीन चौकट हे सर्व तयार केलं होतं. त्यानंतर औद्योगिक क्रांतीचा दुसरा टप्पा, पाणी व्यवस्था, धरणे, औद्योगिक नकाशा, राष्ट्रीय विकास आराखडा. बाबासाहेब भारताच्या दुसऱ्या औद्योगिक क्रांतीची तयारी करत होते. पण सहा डिसेंबर आला आणि भारताने एक माणूस नव्हे, एक संपूर्ण युग गमावलं. जर बाबासाहेब गेले नसते तर आज भारत हा संपूर्ण वेगळा होता, समाज वेगळा होता, Dhammakranti, महिला स्वातंत्र्य होत्या, दलित उभे राहिले असते आणि भारत मानवतावादाचा जागतिक नेता असता. मित्रांनो, बाबासाहेब गेले, पण त्यांचं स्वप्न नाही, त्यांचं अपूर्ण काम आज आपल्या पिढीच्या हातात आहे आणि ते काम आपणच पूर्ण करणार.